विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर सिद्धेश्वर नेत्रालयाचा भव्य शुभारंभ संपन्न. वसमत शहरातील डॉक्टर महेश भालेराव यांच्या सिद्धेश्वर नेत्रालयाचे उद्घाटन दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार राजूभैया नवघरे, डॉक्टर जयप्रकाश मुंदडा, माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर तसेच वसमत नगरीतील लोकप्रतिनिधी, नगरसेवक, नगराध्यक्ष आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. सिद्धेश्वर नेत्रालयामध्ये डोळ्यांच्या तपासणीच्या सर्व अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध आहेत. मेड इन जपान असेल, टॉप कॉन कंपनी असेल, तसेच ऑटोमॅटिक चष्म्यांची तपासणी, डायनॅमिक स्लिट लॅम्प, ज्यामुळे डोळ्याचा फोटो काढून डोळ्याचा सर्व अवयवांची, आजारांची माहिती उपलब्ध होते. तसेच डोळ्यांचे सर्व आजार, मोतीबिंदू, काचबिंदू, डोळ्यांच्या आजारांची विशेष तपासणी व निदान केले जाते, असे डॉक्टर महेश भालेराव यांनी सांगितले व एक वेळ अवश्य भेट देण्याचे तसेच सेवा देण्याची संधी द्यावी, असे आवाहन डॉक्टर भालेराव यांनी सर्व वसमतकरांना केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर महेश भालेराव, संचालक, श्री सिद्धेश्वर नेत्रालय, वसमत. आज दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावरती आपल्या नेत्रालयाचं उद्घाटन झालेलं आहे. उद्घाटक म्हणून वसमत नगरीचे परमपूज्य षटस्थल ब्रह्म 108 दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्या शुभ हस्ते लोकार्पण वसमत नगरीच्या नागरिकांसाठी आपण केलेलं आहे. आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला उद्घाटक म्हणून गुरुवारांशिवाय प्रमुख अतिथी म्हणून माननीय आमदार राजूभैया नवघरे, तसेच माजी राज्यमंत्री डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा, डॉक्टर जयप्रकाशजी दांडेगावकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच वसमत नगरीतील सर्व गणमान्य लोकप्रतिनिधी, नगरसेवक, नगराध्यक्ष, सन्माननीय सदस्य सगळ्यांची उपस्थिती लाभली आहे. आजपासून आम्ही वसमत नगरीच्या सर्व नागरिकांच्या सेवेमध्ये उपस्थित झालेलो आहोत. आपल्या श्री सिद्धेश्वर नेत्रालयामध्ये डोळ्यांच्या तपासणीच्या सर्व प्रकारच्या अत्याधुनिक सोयी सुविधा उपलब्ध आहेत. मेड इन जपान असलेली टॉपकॉन कंपनीचं AR machine, जे ऑटोमेटेड चष्म्याच्या नंबरची तपासणी, डायनामिक स्लिट लॅम्प, ज्यामध्ये आपण डोळ्याचा फोटो काढून डोळ्यातील सर्व अवयवांची, सर्व आजारांची आपल्याला फोटो, व्हिडिओ सहित आपल्याला माहिती उपलब्ध होऊ शकते, जी आपण बघू शकता स्क्रीनवरती. तसेच सर्व डोळ्यांचे आजार, मोतीबिंदू, काचबिंदू, नासूर, डोळ्यांचा तिरळेपणा, या डोळ्यांच्या आजारांची विशेष तपासणी, निदान, उपचार सर्व आपल्याकडे उपलब्ध आहे. तरी मी वसमत नगरीच्या सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण आम्हाला सेवेची संधी द्यावी. धन्यवाद.